11 वर्षांपूर्वी क्वालालंपूरवरनं बीजिंगला एक मलेशियन एअरलाइन्सचं MH370 विमान हे टेक ऑफ झालं होतं. आकाशात जाताच हे विमान अचानक बेपत्ता झालं होतं. ते बेपत्ता कसं झालं याचा अजूनही शोध लागलेला नाहीये. 239 पॅसेंजर्स त्या विमानात होते. हे विमान शोधण्यासाठी 4 ते 5 वर्ष प्रयत्न करण्यात आले. 1500 कोटी रुपये खर्च करण्यात आले. हे विमान हिंदी महासागरात कुठेतरी कोसळलं असावं असा अंदाज वर्तवण्यात आला होता आणि म्हणूनच 1,20,000 स्क्वेअर मीटरचा परिसर खंगाळण्यात आला. मात्र या विमानाचं एकही अवशेष या ठिकाणी सापडलं नाही. हे तर सोडाच, या विमानामध्ये 239 प्रवासी होते, त्यातला एकाचा सुद्धा मृतदेह या ठिकाणी सापडला नाही. एक पुरावा सुद्धा त्या विमानाचा पुढं आला नाही. त्या विमानासोबत नक्की काय झालं असेल, आजवर याबद्दलच्या अनेक थेअरीज समोर आल्या, पण हे आजही एक गूढ उलगडलेलं नाहीये. 8 मार्च 2014 रोजीचा तो दिवस होता. MH370 हे बोईंग विमान टेक ऑफ झालेलं. क्वालालंपूरवरून ते बीजिंगला जात होतं. यात 227 पॅसेंजर्स आणि 12 क्रू मेंबर्स होते. विमानाने उड्डाण करून 38 मिनिटं उलटून गेली होती. तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, पण त्या 38 मिनिटांनंतर विमानाचा हवाई वाहतूक नियंत्रणाशी असलेला संपर्क तुटला. गुड नाईट मलेशियन 370 हे कॅप्टनचे शेवटचे शब्द होते. त्यापूर्वी ते मलय द्वीपकल्प आणि अंदमान समुद्र ओलांडून पेनांग बेटाच्या वायव्येला 200 नॉटिकल मैलांवरती आढळून आलेलं. थोड्याच वेळात त्याचे ट्रान्सपॉन्डर बंद झाल्याचं इकडे लक्षात आलं. त्यानंतर कॅप्टनने व्हिएतनामच्या एअरस्पेस कंट्रोलशी कॉन्टॅक्ट करणं अपेक्षित होतं, पण तसं घडलं नाही. अचानक हे विमान बेपत्ता झालं. बेपत्ता होण्यापूर्वी या विमानाने एक यू टर्न घेतला होता. यावेळी विमानामधनं एमर्जन्सी किंवा मदतीचा कोणताही मेसेज किंवा कॉल आला नव्हता आणि त्यामुळं गूढ हे आणखीनच वाढलं. मग या विमानाचा शोध सुरू झाला. लष्करी रडारने शोध घेतला, कारण हे विमान ठरलेल्या मार्गावरनं भरकटलं होतं. ट्रान्सपॉन्डर ऑफ असल्यामुळं विमान ट्रॅक करणंही शक्य नव्हतं. आत्मघातकी पायलटने सुसाईड केल्याची थेरी यानंतर समोर आली. तुम्ही म्हणाल, पायलटला जीव द्यायचाच होता तर मग इतक्या लोकांना त्याने का मारलं असावं? ही थेरी अशी सांगितली जाते की जहारी शहा हा डिप्रेशनमध्ये होता, जो की पायलट होता, आणि त्यात त्याने हे कृत्य केलेलं. या विमानाचे कमांडर कॅप्टन जहारी शहाकडे या विमानाचे सर्व कंट्रोल्स होते. त्याने फ्लाईट डेकच्या इतर मेंबर्सला दाराच्या बाहेरच बंद केलं. विमानाला एअर ट्रॅफिक कंट्रोल सोबत असलेला कॉन्टॅक्ट ठेवणाऱ्या सर्व सिस्टीम्स बंद केल्या आणि स्वतः ऑक्सिजन मास्क घातला आणि विमान एव्हरेस्टपेक्षा जास्त उंचीवरती नेलं आणि विमानाचा दाब कमी केला, जेणेकरून विमानातले सर्वजण हायपोक्सियाने म्हणजेच ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे मरतील. याच थेरीनुसार कॅप्टनने थायलंड आणि मलेशियाच्या सीमेवरती हे विमान उडवलं, जेणेकरून दोन्ही बाजूच्या आर्मीने स्वतःहून यात इंटरेस्ट घेऊ नये आणि हेच विमान दक्षिणेकडे अशा ठिकाणी वळवलं जिथं ते कधीही कोणालाही सापडणार नाही. बीबीसीने Why Planes Vanish: The Hunt for MH370 नावाची एक डॉक्युमेंटरी तयार केली. यामध्ये माजी हवाई वाहतूक नियंत्रण व्यवस्थापक जे होते जीन ल्यूक मार्चंट आणि निवृत्त जे पायलट होते पॅट्रिक ब्लेबली यांनी सांगितलं की ज्याने कोणी हे सगळं केलंय तो अतिशय हुशार माणूस असावा. विमानाने युटर्न घेणं हे अत्यंत आव्हानात्मक होतं, कारण त्यांना झटक्यात व्हिएतनामच्या क्षेत्रातनं गायब व्हायचं होतं. जिथं हे विमान बेपत्ता झालं तो भाग क्वालालंपूरवरनं आणि व्हिएतनाममधील कृष्ण विवरासारखा आहे, म्हणजे ब्लॅक होल सारखा आहे. या विमानातनं आपण संकटात असल्याचा किंवा मदत हवी असल्याचा संदेश दिलाच नव्हता. आश्चर्याची गोष्ट ही आहे की या विमानाचा ठरलेला मार्ग बंद करण्यात आला होता आणि हे विमान त्यानंतर 7 तास आकाशात उडत होतं. या विमानाने अनेकदा त्याची उंची आणि वेग बदलला होता. या विमानाने अनेक वळसे घेतले होते. या विमानाचा एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी असलेला संपर्क मॅन्युअली बंद करण्यात आला होता आणि यामुळं विमानातील कर्मचाऱ्यांना एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी संपर्क साधता येत नव्हता. पायलटने विमान गायब कसं होईल याची खात्री केली होती, विमानाचा पत्ता लागणार नाही याची देखील खात्री केली होती आणि पाठलागही होणार नाही याचीही खात्री केली होती असं यांचं म्हणणं आहे. कारण कॅप्टन जहारीने विमान बेपत्ता होण्याच्या एक महिना आधी दक्षिण हिंदी महासागरातील एका दुर्गम भागावरनं विमान उडवण्याचा सराव केला होता. विमानातनं प्रवाशांना मारून आत्मघात करण्यासाठी कॅप्टन जहारीने हे सगळं घडवून आणल्याचा आरोप केला जात होता. मात्र मलेशिया सरकारने ही थेरी आणि हे आरोप फेटाळून लावले होते. जहारी शहा कोणत्याही प्रकारच्या डिप्रेशनमध्ये नव्हता, कौटुंबिक ताणतणावाचाही संबंध इथं नव्हता. तो प्रामाणिक होता, काम करण्याची क्षमता आणि व्यावसायिक दृष्टिकोन त्याचा चांगला होता. शिवाय या इन्व्हेस्टिगेशनमध्ये दोन्ही पायलटच्या रेडिओ संभाषणाचं अनालिसिस देखील करण्यात आलं, ज्यातनं जहारी शहा यांना चिंता किंवा ताणतणावाचं कोणतंही असा पुरावा इथं आढळला नव्हता, असं अधिकृत मलेशिया सरकारच्या रिपोर्टमध्ये म्हटलंय. विमान बेपत्ता होण्याच्या काही मिनिटांपूर्वी पायलट बेशुद्ध झाला होता आणि विमान कंट्रोलच्या बाहेर गेलेलं असं ऑस्ट्रेलियाच्या वाहतूक सुरक्षा मानक संस्थेने एका अनालिसिसमध्ये नोंदवलेलं आहे, जे की ते देखील महत्त्वाचं ठरलं. दुसरी थिअरी अशी होती की विमानातल्याच एखाद्या प्रवाशाने किंवा केबिन क्रू मेंबरने हे विमान हायजॅक केलं असावं. विमानात मोठ्या संख्येने प्रवासी होते, 10 केबिन क्रू मेंबर्स होते. या सगळ्यांमध्ये 2 इराणी प्रवासी देखील होते, जे की इटालियन आणि ऑस्ट्रेलियामध्ये चोरी गेलेल्या 2 पासपोर्टवरती प्रवास करत होते, परंतु ते बेकायदेशीररित्या स्थलांतरित होणारे पॅसेंजर्स असल्याचं नंतर लक्षात आलं. यामागे वेगवेगळे संभाव्य हेतू असू शकतात असं बोललं गेलं. 9/11च्या घटनेनंतर अशा शंका येणं ही अतिशयोक्ती नव्हतीच, पण तरीही अधिकृत अहवालामध्ये विमान हायजॅक झालं असण्याची शक्यता कमी होती असं नमूद केलं आहे. अशी एक थेअरी सांगितली जाते की पायलट, पॅसेंजर्स आणि क्रू मेंबर्सच्याही आधीच कोणीतरी आत्मघातकी व्यक्ती विमानात चढली असावी का?
कारण फ्लाईट डेकच्या दरवाजाच्या खाली विमानातच एक अशी रूम असते जिथं विमानातील इंजिन्स, ट्रान्सपॉन्डर्सची मशीन असते आणि या मशिनरीज या रूममध्ये असतात जिथे सगळ्या विमानाचं कंट्रोल असतं. जेव्हा विमान टेक ऑफ होऊन बॉर्डर लाईनच्या बाहेर जात नाही तोपर्यंत त्या रूममध्ये एखादी व्यक्ती लपून बसली असेल आणि ट्रान्सपॉन्डर आणि इतर इंजिन्सला त्या व्यक्तीने निष्क्रिय केलं असेल, जेणेकरून विमानाचा अपघात होईल किंवा विमानाची दिशा बदलली जावी असा मार्ग त्यात सेट केला गेला असावा का, अशी ही शंका व्यक्त केली गेली. काय असतं, एअर ट्रॅफिक कंट्रोलर विमानाचा मार्ग जमिनीवरनं ट्रान्सपॉन्डरच्या माध्यमातून कंट्रोल करत असतं. जी व्यक्ती रूममध्ये होती त्या व्यक्तीने विमानाचा ट्रान्सपॉन्डर बंद केला आणि त्याला माहिती होतं की ट्रान्सपॉन्डर बंद होताच विमान रडारच्या नजरेतनं गायब होईल. जेव्हा पायलट जाणून बुजून विमानाचं इंजिन बंद करतो तेव्हा असं घडतं. जर पायलटने हे केलं नसावं तर त्या कंट्रोल रूम मधील व्यक्तीने हे केलं असावं, कारण विमान कंपन्यांना लक्ष्य करणाऱ्या माजी कर्मचाऱ्यांचा हा हेतू असू शकतो अशी शंका आहे. पण असं काहीही झालं असण्याची शक्यता कमी दिसते किंवा सायबर अटॅकचाही हा प्रयत्न असू शकतो अशी देखील थिअरी समोर आलेली आहे. पण जर असं असलं असतं तर कोणत्याही दहशतवादी गटाने याची जबाबदारी घेतली असती किंवा विमानावरती ताबा मिळवण्याचा दावाही केला असता, पण असंही काही घडलं नाही. मधली 4 वर्ष माजी हवाई वाहतूक नियंत्रण व्यवस्थापक असलेले जीन ल्यूक मार्चंट आणि निवृत्त वैमानिक जे पॅट्रिक ब्लेबली आहेत यांनी हे विमान बेपत्ता कसं झालं आणि ते कुठं गेलं असावं याचा शोध लावण्याचा आटोकाट प्रयत्न केला. विमानाचं नियंत्रण करणाऱ्या ज्या कोणी व्यक्ती होत्या त्यांच्या मानसिकतेचाही शोध लावण्याचा प्रयत्न केला गेला. नागरी विमान वाहतुकीच्या इतिहासात कधीही वापरण्यात न आलेल्या अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून या विमानाच्या अंतिम ठिकाणाची माहिती मिळवण्याचा देखील प्रयत्न झाला. त्यासाठी वेगवेगळ्या सॅटेलाइट्सने आणि रडार्सने दिलेल्या माहितीचा देखील अभ्यास करण्यात आला. या विमानासाठी सुमारे 26 देशांच्या आसपासचे लोकेशन्स तपासले गेले. यासाठी 26 देशांची 18 जहाजं, 19 विमानं आणि 6 हेलिकॉप्टर्स विमानाच्या शोधात गुंतले होते. पण यातनं त्यांना काहीही हाती लागलेलं नाहीये. समोर आल्या तर त्या फक्त आणि फक्त थेरीज, त्यातली कोणती थेअरी खरी आणि कोणती थेअरी खोटी यावरती देखील शिक्कामोर्तब झालेला नाहीये. काही दिवसांपूर्वी ऑस्ट्रेलियाच्या एका मच्छीमाराने दावा केलेला की त्याला MH370 बेपत्ता झाल्यानंतर 6 महिन्यांनी या विमानाचा एक पंख सापडला होता, पण कोणीही त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही. शिवाय ऑस्ट्रेलिया आणि चीनच्या सॅटेलाइट्सना समुद्रावरती काही अवशेष दिसून आले होते, ते विमानाचे होते की आणखी कशाचे होते याचीही माहिती मलेशिया सरकारकडनं देण्यात आलेली नव्हती.
शेवटी अनेक महिन्यांच्या शोध मोहिमेनंतर 2017 मध्ये हे सर्च ऑपरेशन अधिकृतपणे बंद करण्यात आलं. मलेशियाचे बेपत्ता विमान MH370 Hindi महासागरात कोसळलं असून त्यातील सर्व प्रवाशांचा मृत्यू झालाय अशी घोषणा मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांनी केली होती आणि हा विषय त्यांनी इथंच संपवला. मलेशिया सरकार बेपत्ता विमानाची संपूर्ण माहिती जगाला देत नसल्याचा आरोप याआधी देखील भारत देशाने केलेला आहे, पण या विमानाबद्दलच्या या रहस्यांवरनं अजूनही पडदा उठलेला नाहीये. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.